बातमी आहे श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सवाची. junnar तालुक्यातील खामुंडी गावातील अनेकांचे श्रद्धास्थान जागृत देवस्थान श्री काळभैरवनाथांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी परिसरातील भाविक भक्तांनी श्री काळभैरवनाथांचे मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. परंपरेनुसार मानाच्या शेरण्या आणि अनेक भाविकांनी देवाला नवस केलेल्या शेरण्या लेझिमच्या तालात वाजत गाजत आणून प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
ही यात्रा दोन दिवस मोठ्या उत्साहात साजरी होत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्यान दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. अरे कापराच्या ज्योती लावून आरती ववाळू, चला आरती ववाळू. या भैरी गणाथाची, भैरी गणाथाची चला दिवटी पाजळू. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. ये डवर वाजला र देवा तुझा डवर वाजला, अरे डवर वाजला. नौखंडात तुझा, नौखंडात तुझा चांग भल गरजला. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. ये जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्यान दैत्य मारिला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
अरे कापराच्या ज्योती लावून आरती ववाळू, चला आरती ववाळू. या भैरीगनाथाची, भैरीगनाथाची चला दिवटी पाजळू.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
ये डवर वाजला र देवा तुझा डवर वाजला, अरे डवर वाजला. नौखंडात तुझा, नौखंडात तुझा चांग भल गरजला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
ये जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा.
जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा शिव अवतारा.
आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्यान दैत्य मारिला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
अरे कापराच्या ज्योती लावून आरती ववाळू, चला आरती ववाळू. या भैरी गणाथाची, भैरी गणाथाची चला दिवटी पाजळू.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
ये डवर वाजला र देवा तुझा डवर वाजला, अरे डवर वाजला. नौखंडात तुझा, नौखंडात तुझा चांग भल गरजला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
ये जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
शिव अवतारा, आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला. सोनारी गावात, सोनारी गावात त्यान दैत्य मारिला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.